दोन दिवसापूर्वी आत्मदहनाचा इशारा दिला पुन्हा आज माणसं जमा करतात काय प्रकार चालला हे कशासाठी करायला सगळं नाही आत्मदहनाचा इशारा दिला म्हणजे त्याच्यात किंवा नमूद केलेलं आहे की नेमकं आमचं काय त्या का दिवशी मी एकट्यानं तो पुढाकार घेतला होता घेतला होता गा, गावा करता पण सगळ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही एकटे काहून सगळ्यांनाच सगळ्यांनाच त्रास होतोय तर मग सगळ्यांनी आलं पाहिजे तर काल माझ्या मागे थोडं घाय घाई गडबड असल्यामुळे मी येऊ शकलो नाही आज सगळे आम्ही जवळपास दोन तासापासून एकत्र आलो आणि एक ठरवलंय की तिथं जाऊन कोणी विचारत नाही गेले का मिटिंगला आहे याला त्याला तर आपल्याच क्षेत्रावर बसून कोणाची परवानगी लागत नाही आत्मदान करायला नाही आणि कशालाही नाही आणि दुसरं काय याय लागलं कोण अधिकारी येतो हो कधी येतो कधी घुसतो कुठेही खुना काढतो मला सांगा एखाद्या कार्यालयात जायचं परवानगी घ्यावं लागते एका दुकानात जावं लागलं परवानगी घ्यावं इथे कुणीच काही सांगायला तयार नाही आणि मग शेवटी सगळ्यांनीच दुःख सगळ्यांचं आहे पुढं पुढं कोणी यायचं शासनाच्या विरोधात कोणी हे करायचं मांजराच्या गळ्यात घंटा कुणी बांधायचा हा विषय होता मी बांधली आता सगळे बरोबर आहे आमची एकच तयारी होऊ द्या उद्यापासून तुम्ही काय करणार हे आंदोलन कसं चालू आता काय करणार आहे आम्ही एकत्र येणार इथे थांबणार धरणे आंदोलन देणार दररोज पुढची दिशा ठरवली जाणार की काय समजा काही आलं चर्चे विचारणा झाली काही सकारात्मक त्यातून पुढे आलं तर ठीक आहे नाहीतर आमचं आंदोलन रोज हे तीव्र होत जाणार उद्या आली की अर्ध्यातली कशी येईल पु गाडी कशा करता येईल आंदोलन करायला आंदोलन आमच्या आमच्या शेतात बसायला ची गाडी काहीच गरज नाही आम्हाला तुमच्या सार्वजनिक ठिकाणी बसायला परवानगी लागेल आमच्या क्षेत्रात बसायला आम्हाला काय परवानगी आम्हाला बाजू बाजू क्षेत्र आणि ते येईल तर पुलीस ची गाडी येईल तर बघूत ना शासनाला निवेदन तुमच्या माध्यमात तुमच्या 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 माध्यमातून हे चाललंय ना आमचं तुमच्या माध्यमातून हे शासनालाच वॉर्निंग आहे तुम्हाला बोलतोय म्हणजे एक कलेक्टर एसपी जो कोणी पालकमंत्री सगळ्यांना सांगणं की शांत आहेत शांत राहू द्या शांत याच्या माग फार मोठं वादळ येणार आहे हे पेलणार नाही शासन प्रशासनाला हे तुम्ही लक्षात घ्या आणि आमची काहीच माग मागणी अशी अवास्तव मागणीच नाही आहे आम्हाला फक्त बाजारभाव आज रोजी ज्या वेळेस जमीन गेली होती त्याच्या अगोदर एक कोटीचा बाजारभाव ते आम्ही रजिस्टर त्यांना दिलेले आहे आज दीड ते दोन कोटीचा बाजारभाव त्याच्या पुढे चालून तो ग्रहीत धरून मग तुम्हाला काय द्यायचं इशारा दिला होता तुम्हाला काहीच नाही काहीच नाही नांदेडहून आला नांदेडच्या प्रशासनाने दखल घेतली तिथल्या पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला पण इथली यंत्रणाच कुंभकर्णी मनमानी चालू आहे त्यांना काहीच घेणं इशारा जेसीबी खाली इथं आम्ही आत्मदान करून जिथं चालवायचा ना जेसीबी तुम्हाला बुलडोजर जर तिथं आहेच ना आम्ही काय पहिल्यात काहीतरी टाकावं लागत आम्ही आहेत ना आम्हाला असंही देश धोडीला लावणार आहे तुम्ही आम्ही कुठले हे राहणार नाहीत मग करा ना आमल टाका बोलतो जर खाली या परिसरातील साधारण किती शेतकऱ्यांची किती एकर जमीन जवळपास मला वाटतं कसं झालं हे कुटुंब आहे आता माझ्या कुटुंबातल्या आठ दहा जणांच्या नावावर ह्याची पूर्ण जमीन त्याच्यातले आठदा आले तर असे गट चालले पंचवीस तीसच पंच पण जवळपास शंभर एक शेतकरी आहेत आणि शंभर एकरच्या वर जमीन चाललेली आहे फार मोठा एक प्रश्न आहे आणि काही वेगळं मागत नाही याच्यातला ताटातला घास मागत नाही पण आमच्या ताटात माती घालवू नका एवढंच म्हणणं आहे त्याच्या एवढंच याच्यात सांगता येईल आपल्या याच्या भाषेत की भीक नको कुत्रावर तर तसं आम्हाला काही जास्त देऊ नका पण हे जे कुत्रे आहेत जे आमच्या लचके तोडायला बसले ते अधिकारी त्यांना आवरा नाही तर फार कठीण होईल आणि आणखी परत एकदा मागणी करतोय मी की ह्या ह्या अधिकाऱ्यांची यांच्या भ्रष्टाचारांची यांच्या भ्रष्ट कारभाराची कलेक्टर पांचाळ एस डी एम हारकर आणि हे सहायक संचालक याचे तुमचे काय म्हणते टाउन प्लॅनिंगचे खरवडकर यांची ए सी बी मार्फत चौकशी करा कारण की त्या मागणीसाठीही आम्ही परत वेगळं आंदोलन उभारणार काय झालं माहिती की इथं प्युअर शेतकरी आणि सिडको मध्ये पूर्ण काय होतं शासन अगोदर हे प्लॅन ठरवतं कुठून न्यायचं आणि नंतर जमिनी अधिकृत करतं आधी यांनी जमिनी घेतल्या सगळ्यांनी मग त्या ते त्यांच्या नावावर आणखी कोणाच्या अधिक लोकप्रतिनिधींच्या मंत्र्यासंत्र्यांचे असू शकतात जमिनी अगोदर लोकप्रतिनिधी यांनी जमिनी घेतल्या आणि मग त्यांचेच तिथला अधिग्रहण केलं गेलं आणि सहा महिन्याच्या आत नो नोटिफिकेशन निघतं त्यांच्या संयुक्त मोजण्या होत्या त्यांना आणि भाव किती कमीत कमी एक कोटी एकोणसत्तर लाख गाव गाव ह्या त्या टोकाला सिटीच्या पाच किलोमीटरवर खरपुडी गाव आणि चार किलोमीटर आपलं गाव समानांतरावर आहे दहा पाच हजाराचा किंवा दहा लाख दोन लाखाचा बाजारभावात फरक पडेल पण इथं पंचवीस लाख देतात तिथं दीड कोटी देतात काय चाललंय काय म्हणजे शासनाची तिजोरी काय मुक्त हस्ताने काही लोकांच्या ताब्यात द्यायला लागले संबंधित अधिकाऱ्यांची आणि यांच्या मैत्रीतून राजकारण आहे राजकारण असलं बी तर या अधिकारी कशाला जरी राजकारण असलं ना कलेक्टर हा इथला एक पॉवर आहे जे प्रशासन चालवायचं ही पोस्टच याच्या करताय ते त्यांनी त्यांच्या दृष्टीने चाललं राजकारण येत असतं कधी दबाव येतो कधी काय येतो मला काही वाटत नाही कुणी काही आलंय नाही मध्ये मध्यंतरी एका माझी आमदारानं तक्रार केली होती तेही मी त्याचंही आम्ही सोक्षमोक्ष लावणार आहे की त्याच्यामुळेच हे प्रकरण लांबलेलं आहे त्या तेही आम्ही येणाऱ्या काळात त्याच्या बाबतीत बोलणार आहोत पण आज एवढंच आहे की हे यांना आवरा काल मी यांनाही निवेदन दिलं आहे शिंदे साहेबांना की हे यांचा जाब विचारा नाही मग आम्हाला विषयाची बाटली देऊन सगळा खेळ खेळच खाल्लास का शेवटी काय राहणार प्रशासनाला एकच आव्हान आहे की जितक्या लवकर होईल जितक्या तातडीनं होईल वेळ निघून गे जाण्याच्या आधी द दखल घ्या सम सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करा आणि सकारात्मक आम्ही सकारात्मक आहे आम्हाला काही अवास्तव मागण्याच नाहीत पण जे आहे आमचा हक्काचा द्या तुम्ही काही जरी केलं असेल तुमचा कायदा काही जरी म्हणत असेल तर याद राखा एक असं एक उदाहरण एक तयार करू आम्ही की तुम्हाला रस्ता थांबावा लागल हे आज छातीटोकपणे सांगतो नाही तर आमच्या अंगाऊन बुलडोजर टाकून रस्ता न्यावं